खूप जणांनी मला एक प्रश्न विचारला, ताई, स्टोन आणि ब्रेसलेटमध्ये फरक काय? स्टोन तुम्ही कसा वापरू शकता? तर तुम्ही तुमच्या वॉलेटमध्ये, तुम्ही तुमच्या गल्ल्यामध्ये, तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये कुठेही वापरू शकता. इव्हन तुम्ही तुमच्या डेस्कवर सुद्धा तो स्टोन जो आहे तो वापरू शकता. पण तो स्टोन तुम्हाला एनर्जी देणार आहे, सपोर्ट देणार आहे, पॉझिटिव्हिटी देणार आहे. कधी? जेव्हा तुम्ही ते अफर्मेशन्स त्या स्टोनला वाढवत राहणार आहे, त्याला सांगत राहणार आहे की I am receiving abundance, I am receiving prosperity, मला खूप छान छान ऑपॉर्च्युनिटीज येत आहेत, माझ्या आयुष्यात मनी मॅग्नेटचं हे स्टोन काम करत आहे, माझं आयुष्यच मनी मॅग्नेट झालेलं आहे, मला खूप पैसा येतोय, लक्ष्मी माझ्या घरात भरभरून आनंदात राहते, अशा पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. हे काम झालं स्टोनचं. पण जेव्हा तुम्ही ब्रेसलेट घालता, तर ते ब्रेसलेट जेव्हा घालता तेव्हा ते ब्रेसलेट तुमच्या शरीराला टच होतात. आता ते शरीराला टच झाल्याने काय होतं, तर ते तुमच्या एनर्जी, तुमच्यामध्ये जी एनर्जी असते बघा, आपण जेव्हा म्हणजे आपण जेव्हा खूप खुश असतो तर त्या आपल्या आपल्या ज्या आतल्या हॉर्मोन्स असतात आपल्याला खूप वेगळे वेगळे इमोशन्स कंट्रोल करायला लावतात. आपण जेव्हा दुःखी असतो तेव्हा आपली वेगळी हॉर्मोनल चेंजेस होत असतात, तेव्हा कधी आपली बॉडी शिवर करते, कधी आपली बॉडी थरथर कापते. अशा पद्धतीने एनर्जी लेवल आपल्या बॉडीमध्ये फ्लो होत असते आणि ती एनर्जी लेवलला सपोर्ट करण्यासाठी, त्याला फ्लोमध्ये प्रॉपरली आणण्यासाठी, त्याचे व्हायब्रेशन्स स्टेबल करण्यासाठी, तुम्हाला त्याचे इफेक्ट्स जाणवण्यासाठी हे जे स्टोन्स आहे हे भरपूर काम करतात. आणि हे कसे काम करतील? जेव्हा तुम्ही हे तुमच्या बॉडीला टच होऊ देताल आणि त्यानुसार ते वर्क करतील आणि तुम्हाला त्याचे रिझल्ट्स दाखवतील. अशा पद्धतीने ब्रेसलेट तुमच्यासाठी वर्क करतात.